नमस्कार मंडळी, थेट कोकणातून तुमचं सर्वांचं आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतोय. तर मंडळी, आता आम्ही चाललो सड्यावरती काजीची वय बेनूसाठी. तर मंडळी, आता आम्ही सड्यावर चाललोच आहो आणि आमच्या वाटेत सड्यावरती जाताना बानवाडचं धबधबा लागता आणि तळेची बाव लागता. तर मंडळी, मी तुमका ती पण दाखवणार आहे आणि आज सड्यावरचं वातावरण कसं हा ताही तुमका दाखवणार आहे. पाऊस पडूक सुरुवात झालेली आहे, बारीक बारीक पाऊस चालू आहे. तर मंडळी, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळी, तुम्ही बघू शकतास पायवाट कशी आती. पावसामुळं जरा बुळबुटीत झालेली आहे, त्यामुळे जरा भीतीच वाटतं जाऊक. वरच्या दगड बुळबुटीत असणार, काही जरा माती हा, हे दगड बुळबुटीत असणार नक्कीच, त्यामुळे जरा भीती वाटता वरती जाऊ. हे बघा, हे बघा दगड बुळबुटीत आहे. तर मंडळी, तुमका आता आमचो बानवाडचो धबधबो दाखवतोय बघा. मंडळी, आमचो बानवाडचो धबधबो हा. एक नंबर पाणी हा, वरनं पाणी येताच हा. हा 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 एक नंबर पाणी आहे मंडळी धबधब्याक. तर मंडळी, ही आमची तळीची बाव. इकडे पाणी असतं त्यामुळे ढोरांका काय उन्हाळ्यात पाणी पिऊक भेटता. आपण तळीच्या तळीक आमच्या भरपूर वर्ष झालेली आहेत. ह्या पाणी डायरेक्ट खालच्या वाळीत जाता त्या साईडने. तर मंडळी, ह्यो आमचो वड पडलेलो आहे ह्या वर्षीच. जवळजवळ ऐंशी नव्वद वर्ष झालेली आहेत ह्या वडाक. या वर्षीच पडलेलो हा मोठ्या पावसात. सत्तर ऐंशी वर्ष झालेली आहेत. उन्हाळ्यात मंडळी ह्यो वड सावली जायचो.
तर मंडळी आता आपण आपल्या काजीत पोचलेला, बागेत इलेला आपल्या काजीच्या. बाळू आपल्यावर हात ही आपली खोप. ही बघा, ही आपली खोप हा मस्तपैकी मंडळी. आणि इकडे आपली काजीची झाडं आहेत. या साईडला पूर्ण काजीची झाडं. तर मंडळी आपण इल्लाव सड्यावर, त्या काम म्हणजे वयचो टाळू मारू गेल्लाव. हे बघा मंडळी, आपण टाळू मारू केला आणि आपलं टाळू अर्धो मारून झालेलो, अजून मारूचो बाकी हा. वय असता आणि त्याच्यावर टाळू मारलो की जरा बरा वाटतं जास्त. ह्या होत नाही असं वय जंगल असं होत नाही म्हणून मारूच लागता. आपण मारलेलो हा आणि पुढचो अजून मारूचो हा. पाऊस जरा इलो त्यामुळं थांबूचा लागला मंडळी. दोन दिवस पाऊस जास्त होतो. आणि मंडळी ह्या फुल कोणता कमेंट करून नक्की सांगा, तुमच्याकडे काय बोलला जातं त्या फुलाक. आणि आपल्यासोबत हा आपलो बाळो पावसात भिजता. ए हे इकडे छत्री दे या, आपलं सोबती आहे मंडळी बाळो. तर मंडळी पाऊस तर पडताच हा आणि पावसात चाय पिऊची मजा वेगळीच मंडळी. हा एक नंबर. ही बघा बसलेली आहेत खोपीत मम्मीनी, पाऊस पडता म्हणून. तर मंडळी तुम्ही बघू शकतास सगळीकडे हिरवा हिरवा झालेला, एकदम भारी वाटता वातावरण. पक्ष्यांचं किलबिलाट पण चालू आहे. तर मंडळी ह्या फुल कोणता, ह्या फुलाचं नाव काय माका माहीत नाही हा, पण तुमका माहीत असल्यास नक्की कमेंट करून सांगा. तर मंडळी पूर्ण फायनली बाहेरचो आडो साफ करून झालेलो हा आणि आता आतल्या बाजून साफ करूचो बाकी हा, तो आम्ही संध्याकाळी करणार. आता आम्ही घरी जाणार. तर मंडळी आता मम्मीनी काकी टाकळ्याची भाजी काढता. तर मंडळी भाजी एकदम भारीच लागता ही टाकळ्याची रानभाजी.
म्हणजे घरात गेल्या आणि काढून टाक.
हम्म.
असा परत एकदम संध्याकाळी जिगरोळी काढायची माझी थंय वर होते चांगले होते. गेल्या वर्षी मी एकटे पण आणलं. कांदा घाल, खोबरा घाल, मस्त कर. उद्या उद्या नाही केलीस तरी परवा गुरुवार.
तर मंडळी, व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि आता आपण भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.